पावसाळी अधिवेशनात शासनाकडून शेतकऱ्यांसाठी कृषी पंप वीज बिल माफीचा मोठा निर्णय घेण्यात आला, परंतु अत्यंत महत्वाकांक्षी व महत्त्वपूर्ण घोषणेत जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वगळण्यात आल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजीचा सूर उमटताना दिसून येत आहे. जळगाव जिल्ह्यातील बहुतांश शेतकऱ्यांकडे खालावलेल्या भूजल पातळीमुळे दहा व त्यापेक्षा जास्त एचपीचे शेतीपंप आहेत. संपूर्ण जळगाव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खालावलेल्या भूजल पातळीमुळे पाचशे ते सहाशे फुटापर्यंत गेल्यामुळे साडेसात एचपी पेक्षा जास्त जास्तीत जास्त कृषी पंपांचा वापर करावा लागतो. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ही माफी मिळणार नसल्याने शेतकरी वर्गात नाराजीचा सूर दिसत आहे. गेल्या दोन वर्षांपासून नापिकी, अवकाळी पाऊस, वारा, वादळ यांसारख्या संकटाने ग्रासलेल्या शेतकरी वर्गाला या योजनेचा लाभ मिळावा यासाठी भुसावळ, मुक्ताईनगर व चोपडा येथील शेतकऱ्यांनी सरसकट वीज बिल माफ करावे अशी मागणी पालकमंत्री गुलाबराव देवकर पाटील, भाजप किसान मोर्चातर्फे करण्यात आली आहे. तसेच या मागणीचे निवेदन भुसावळ विधानसभा आमदार संजय सावकोरे, मुक्ताईनगर विधानसभा आमदार चंद्रकांत पाटील, चोपडा आमदार लताताई सोनवणे, भाजप जिल्हा अध्यक्ष अमोल जावळे, भाजप किसान मोर्चा उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख सुरेश धनके, भाजप किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष नारायण चौधरी, जिल्हा उपाध्यक्ष राहुल महाजन, जळगाव जिल्हा शिवसेना उपप्रमुख मुन्ना पाटील, जिल्हा सरचिटणीस किरण चोपडे यांच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री, केंद्रीय राज्यमंत्री, पालकमंत्री यांच्याकडे सादर करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, जळगाव खानदेश.